Gaikwad, Republican Party of India, Athawale गट, मुरबाड विधानसभा अध्यक्ष या नात्याने हा या जातीवादी जो हल्ला झालेला आहे अक्षय गायकवाड यांना तडकीफाट न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यांनी जे जातीवादी हल्ला केलेला आहे त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. आम्ही JCB साहेबांशी आता चर्चा केली, त्यांना पत्र दिलेले आहे. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की येत्या 2-4 दिवसामध्ये आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू. जर त्यांच्यावर प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने ते कारवाई जर केली नाही व त्यांना अटक केली नाही तर आम्ही पूर्ण सामाजिक संघटना व सर्व पक्षीय व आमचा बहुजन समाज हा एकत्र होऊन बदलापूरमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात येईल आणि त्याचे पडसाद पोलीस प्रशासनाला भोगावे लागतील. आणि जरी तरीही त्यांच्यावर त्याला जर योग्य तो न्याय मिळाला नाही, त्याच्यानंतर आम्ही अजून जन आक्रोश मोर्चा काढू आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय देण्यात यावा ही अशी आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे. आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की आम्ही तुमच्या पत्राची दखल घेऊन आम्ही लवकरात लवकर त्यांना अटक करून तुम्हाला न्याय देऊ अशी गवाही दिलेली आहे. इथे थांबतो. जय हिंद.
जय भीम. बदलापूरमध्ये जो जातीग्रस्त मानसिकतेने अक्षय गायकवाड जो हल्ला झाला, याला पोलीस प्रशासनाकडनं जो साथ मिळाला पाहिजे तो मिळाला नाही. तर मी पोलीस प्रशासनाला आव्हान करू इच्छितो की त्याच्यावरती हल्ला होऊन सुद्धा त्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याचं सुद्धा इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. आणि जर पोलीस प्रशासन असं चुकीच्या लोकांना जर साथ सहयोग करत असेल तर पोलिसांच्यावरती जो विश्वास आहे तो कुठेतरी लोकांपासून निघत चाललेला आहे. आणि पोलिसांनी तो विश्वास कायम ठेवण्यासाठी आम्हाला असं वाटतं की आम्ही 27 तारखेला जो मोर्चा घेतला आहे त्याच्या अगोदरच DCP गोरे सर आम्हाला न्याय देतील. आणि काळे सरांना पण आम्ही विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर याची दखल घ्यावी. अन्यथा या जर आमच्या माणसाला न्याय मिळाला नाही तर मराठा, कुणबी, आगरी तरी सर्व समाजातले SC, ST, OBC लोकांना आम्ही एकत्र करून छत्रपती शिवरायांचे मावळे हे झेंडे घेऊन तुमच्या ACP ऑफिसवरती मोर्चा काढणार आहे. आणि जर त्या मोर्चामध्ये आम्हाला न्याय नसेल मिळाला, तिथंच आम्ही लाईव्हमध्ये आणि तिथंच लगेच आम्ही ठिय्या आंदोलनामध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. याची काळजी घ्यावी. मी समाज बांधवांना आव्हान करतो आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा आव्हान करतो की आपण आम्हाला साथ सहयोग करावा आणि कायदेशीर जी प्रक्रिया आहे पूर्ण करून त्या लोकांना अटक करावी एवढीच विनंती करतो. इथंच थांबतो. जय शिवराय.
राष्ट्रप्रभारी म्हणून जबाबदारी आहे. मी आज या ठिकाणी DCP साहेब माननीय सचिन गोरे साहेब यांच्या कार्यालयाला आलेलो आहे आणि आपले जे धम्म बांधव आहेत अक्षय गायकवाड, तर अक्षय गायकवाड यांच्याबरोबर बेलवली बदलापूर पश्चिम या ठिकाणी एक जातीग्रस्त मानसिकतेने मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने 9 तारखेला म्हणजे 9 मार्च रोजी ही घटना घडलेली आहे. या संदर्भात पोलीस प्रशासनाने अट्रॉसिटी तर दाखल केली, परंतु अद्याप आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. तर आरोपींना अटक करण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही बहुजन मुक्ती पार्टी आणि सर्व सामाजिक संघटना, धम्म संघटनेच्या वतीने या ठिकाणी माननीय सचिन गोरे साहेब जे इथे उपायुक्त म्हणून आहेत, पोलीस उपायुक्त उल्हासनगर 4 या ठिकाणी, तर आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आपण या येत्या 2-3 दिवसामध्येच आरोपींना अटक करावं, अन्यथा बहुजन मुक्ती पार्टी, सर्व बौद्ध धम्म जे समाज बांधव आहेत, सर्व सामाजिक संघटना आणि त्याच्या व्यतिरिक्त बामसेफ भारत मुक्ती मोर्चा आणि सर्व सहयोगी संघटना, राष्ट्रीय पिछडा ओबीसी वर्ग, छत्रपती क्रांती सेना अशा सर्व आमच्या सामाजिक संघटना, धम्म संघटना, आंबेडकरी चळवळीच्या सर्व संघटना यांच्या वतीने एक आक्रोश मोर्चा येत्या 27 तारखेला, म्हणजे साधारण जो रविवार येणार आहे पुढे, त्या रविवारी आम्ही मोर्चा काढणार आहोत. तो मोर्चा काढण्याच्या अगोदर आम्हाला विश्वास आहे पोलीस प्रशासन आमच्या या तक्रारीची आणि आमच्या या निवेदनाची दखल घेईल आणि आरोपींना तात्काळ अटक करेल. जर आरोपींना अटक नाही केलं तर ठाणे जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना आणि पक्ष मिळून एक आक्रोश मोर्चा या केसच्या संदर्भात काढला जाईल. आपण.